धुळे सुरत महामार्गावर वडखुट गावाच्या शिवारात निर्दयीपणे गोवंश एका वाहनात कोंबून भरून भरधाव वेगाने कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या वाहन चालकास वाहनासह विसरवाडी पोलिसांनी ताब्यात घेतले असून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दिनांक एकोणीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास धुळे सुरत महामार्गावर शेख साबीर शेख इस्माईल कुरेशी, वय वर्ष बावीस, राहणार इस्लामपुरा वार्ड, खजाना गरीब चौक, अत्राबाद, मालेगाव, जिल्हा नाशिक याने त्याच्या ताब्यातील वाहन क्रमांक एम एस सतरा टी सदोतीस एकोणतीस यामध्ये निर्दयीपणे नऊ गोवंश वाहनामध्ये दाटीदोटीने भरून झाकून बेकायदेशीर कत्तलीसाठी वाहतूक करीत होता. याची माहिती गोरक्षकांना मिळाली. त्यांनी या वाहनाच्या धुळे जिल्ह्यातील नेर येथून पाठलाग केला. याबाबत विसरवाडी पोलिसांना माहिती दिली. विसरवाडी पोलिसांनी त्वरित गांभीर्यपूर्वक वाहनाचा पाठलाग करीत हे वाहन वडखुट गावाजवळ पकडले. याबाबत वाहन चालकावर विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.